आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर.
फॅक्टरीमध्ये चोरी करणाऱ्या तिघांना अटक, 1,26,000चा मुद्देमाल जप्त. Sangli शहरातील परफेक्ट कंट्रोल सिस्टीम या फॅक्टरीच्या दरवाजेचे कुलूप तोडून आतील कोअर कॉपर वायरचे बंडल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलेले होते. या चोरीचा गुन्हा विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने उघडकीस आणलेला असून या प्रकरणी पोलिसांनी निखिल मिरासाब महाडिक वय 21, राहणार शांतीनगर, चौथी गल्ली, मद्रासी कॉलनी, Sangli, अनिकेत आकाश साबळे वय 23, राहणार 100 फुटी रोड, वीज बोर्डाच्या पाठीमागे, शाहूनगर, Sangli, राजू अशोक सोनावले वय 23, राहणार 100 फुटी रोड, नुरानी मस्जिदजवळ, Sangli अशी तीन चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 1,26,130 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Sangli शहरात हसनी आश्रम रोड, शारदा नेटजवळ परफेक्ट कंट्रोल सिस्टीम फॅक्टरी आहे. या फॅक्टरीच्या अज्ञात चोरट्यांनी दिनांक 16 रोजी बुधवारी रात्री ते दिनांक 17 रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी फॅक्टरीतील वायरचे बंडल लंपास केले होते. याबाबतची फिर्याद सतीश बाबासाहेब शिंदे, गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग, Sangli यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेली होती. Sangli विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने गुन्हा दाखल झाल्यानंतर 4 तासात घटनास्थळाची CCTV फुटेजची पाहणी करून गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी यांचा बारकाईने माहिती घेऊन त्यानंतर कौशल्यपूर्वक तपास करून आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता सदरचा चोरीचा गुन्हा केला असल्याचे चोरट्यांनी कबूल केले आहे. पोलिसांनी त्यांना चोरीच्या गुन्ह्यात अटक करून पोलीस कोठडी घेऊन त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीचा माल निखिल महाडिक याच्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवला असल्याचे सांगितले. पोलिसांनी पंचासमक्ष सदरचा माल व गुन्ह्यात वापरलेल्या 2 मोटरसायकली असा एकूण 1,26,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक कार्वेकर, दिनेश माने, संदीप साळुंके, अमर मोहिते, बिरोबा नरळे, मोहम्मद मुलानी, योगेश पाटील, आर्यन देशिंगकर, प्रशांत माळी, सचिन घोदे, सुनील शिंदे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.